मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये जसं म्हणाले होते की शनिवारी बिर्याणीची ऑर्डर आहे, तर हीच ती order. Biryani करायची असेल तेव्हा मी आधी ही सगळी अशी तयारी करून घेते, म्हणजे Biryani करताना काही राहत नाही आणि गडबडसुद्धा होत नाही. बाकी ऑर्डर्समुळे याचा व्हिडिओ शेअर करायचा राहूनच गेला होता, आज तो पोस्ट करते. या ताई राहायला सिंहगड रोडला आहेत. त्यांनी मला दोन दिवस आधीच फोन करून त्यांची ऑर्डर बुक केली होती आणि त्यांनी तसा तो ॲडव्हान्स पण दिला होता. त्यांनी दोन किलो चिकन दम बिर्याणीची ऑर्डर दिली होती आणि त्यांना ती शनिवारी दुपारी बारा एकपर्यंत होम डिलिव्हरी पाहिजे होती. आपण म्हणतो ना, व्यक्ती तितक्या प्रकृती, आणि यामुळेच प्रत्येकाला आवडणारी टेस्ट पण ही वेगवेगळीच असते. आणि यामुळेच Biryani बनवण्याचा कितीही अनुभव असला तरीही प्रत्येक वेळी नव्याने Biryani करते अशीच धाकधूक मनात असते माझ्या. बिर्याणीची डिलिव्हरी ते कस्टमरकडून त्याचा फीडबॅक येईपर्यंत ही धाकधूक तशीच राहते. पण फायनली त्यांचा दुपारी फोन आला आणि त्या ताईंनी सांगितलं की Biryani खरंच खूप छान झाली आहे. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा कुठे माझा जीव भांड्यात पडला, कारण आपण दिलेली सर्व्हिस जेव्हा कस्टमरला आवडते तेव्हा तीच खरी आपली पोचपावती असते, नाही का? असो, मी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की मी नऱ्हेमध्ये राहते आणि तिथे माझा फोनला नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जर तुम्हाला ऑर्डर बुक करायची असेल आणि माझा फोन लागत नसेल तर मला व्हॉट्सअप मेसेज करून ठेवा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. आणि काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये किंवा मेसेज करून विचारू शकता. धन्यवाद.